काय नाव आहे पूर्ण तुमचं?
गोपाळ बहिणाजी बिराजदार, रोयबर.
बरं, गाव? हं. काय झालं हे हाताला पायाला सगळं?
मारलेत.
हां?
मारलेत.
कोणी?
हे जमदाड्याच्याने.
कशासाठी, काय कारण आहे? कधी झालीत भांडण?
ही भांडण झालं सतरा तारखेला. काहीच कारण नाही भांडणाला या.
हं.
ही जी मी जागा घेतलेली आहे ही मी त्र्याण्णव चौऱ्याण्णवला जागा घेतली आहे.
हं. कोणती ही राहतात ती?
ही राहताव ही.
हं.
आणि तवाच ही बांधकाम एवढं केलं आहे.
हं.
आणि दोन हजार एकोणीसला ह्याच्याच पुढे ही दुसरी वड बांधायसाठी बांधकाम मी चालू करायला होतो.
हं.
तवा ही तानाजी शंकर जमदाडे, शिरहरी शंकर जमदाडे, पोपट शंकर जमदाडे, अमोल पोपट जमदाडे
हं. हं. हं.
ह्यांनी म्हणले ही अतिक्रमण आहे, तुला बांधू देत नाही.
हं. कोणाकडून घेतली जागा ही?
ही जागा साहेबराव जाधवाकडून घेतली.
हं. रजिस्ट्री करून घेतली का?
तेव्हा ते भूकंप झाल्यावर दहा रुपयाची स्टॅम्पवर देत होते की त्याचा स्टॅम्पसुद्धा आहे माझ्याकडं.
हं. बरं, हां.
आता तुम्हाला दाखवायचं असेल तर देतो लगेच.
हं, हं, हं.
आणि इथून गाडी रस्ता होत आहे रस घराच्या पूर्वेकून.
हं. हं.
त्या गाडी रस्त्यापासून दहा फूट जागा सोडून त्यानं आम्हाला ही मोजून दिली.
हं.
आम्हाला दिली इकडं डोंगरी सर साहेबराव जाधवानं.
कोणी दिली? हं. कुठले ते साहेबराव दादा?
इथलेच राहणार आहेत हे, गट नंबर दोनशे एकोणचाळीस काय तर आहे.
हं, हं.
त्यानं त्याने जमिनीत त्याने भूकंप झाल्यावर दिली आम्हाला जागा.
हं.
ही दोन फ्लॅट जागा आहे, चाळीस बाय पन्नास.
हं.
आणि ते दोन हजार एकोणीसला इथं हाणामारी झाली. त्यांनी घरात येऊन मारले, हो का, दारसुद्धा तुटलेले आहेत अजून माझे.
हं.
आणि त्याच्यावर काहीच नाही. एकोणीसपासून त्यांनी पुन्हा एक टपरी जाळली, पुन्हा एक शेतातला ढिगारा जाळला आमचा सोयाबीनचा.
कोणाचा? टपरी कश टपरी कशाची?
असली पानटपरी आमचीच होती पाठीवर, अजून बी आहे.
कोणाची होती? बरं, हां, मग?
एक ढिगारा जाळला.
हं.
गेल्या वर्षी गाडी चोरी गेली तरी बी गप बसला. काय कोणाचं नाव घेऊ बघितलं नाही आपण.
हं.
आणि आता काल सतरा तारखेला
हं.
ते साळुंकेनगरच्या पुढे शिव मग कोणचं सुधा पार्वती मंगल कार्यालय आणि ते शेकापूरच्या रानात मी जवळजवळ एक तीस एकर रान केलेलं आहे वाट्यानं आठ वर्षापासून.
हं. हं. हं.
आणि तिथं दोन जनावर आहेत आपलं, त्याचं दूध काढून ते वरवे घालतो शेकापूर ते साळुंकेनगर, बालाजीनगर, ओमनगरला.
हं. हं.
रोजचं नियम आहे माझं, सकाळ संध्याकाळ दूध घालतो.
हं.
आणि ती सोमनाथ बाळू उर्फ जम त्याच्या बाबांना शे जयहरी जमदाडे आणि शिरहरीचा मुलगा,
हं.
ह्या दोघांनी तिथं पाळत ठेवली कुठं त्या
हं. माईक नीट धर.
मंगल कार्यालयापाशी.
हं.
आणि मी रोज नियमाप्रमाणे आपलं चाललो होतो.
हं.
रस्त्याच्या कडेला एक जण थांबलेला होता.
हं.
कोण तर असेल म्हणलं काय, मला ते लाईट कमी असल्यानं दिसलं नाही, माणूस ओळखू आला नाही.
हं.
जर्राब गाडी पगलाला गेले गेल्या म्हणजे खुब्यावर काठी मारली. काठी मारली ती खाली पडलो मी.
हं.
खाली पडलो की हे दोघांनी मिळून एकाच्या हातात रॉड होता आणि एकाच्या हातात काठी.
कोण कोण होतं?
ही <clears throat> Somnath
हं. पूर्ण काय नाव?
सोमनाथ बाळू आणि बा त्याचं डबल नाव आहे रे जयहरी. सोमनाथ बाळू म्हणते आणि त्याच्या बापाला जयहरी बी म्हणते.
आडनाव काय?
जमदाडे.
हं.
त्याच्या हातात रॉड होता आणि ही जेवढं बी ही मोडलं आहे ते रॉडनं मोडलं आहे. आणि काठीनं हे का इथे एक वार आहे, ह्या साईडला दोन आहेत, ह्या गुडघ्याच्या खाली दोन आहेत.
हं.
मारायल्यावर मी ओरडलो वाचवा म्हणून. तेवढ्यात त्या ह्याच्यातून मंगल कार्यालयातून एक आचार्य आला आणि त्याच्या खाली बार आहे,
हं.
त्या बारमधून तिघं चौघं आली.
हं.
आणि ही तिघं चौघं येत असताना अजून एक दोन वाहनाच ट्रॅक्टरमध्ये ती दिवा दिसला, ती पोरगं होतं आमचं, ती बी मागून आलं.
हं.
ही माणसं आरडा पळत आले आल्या हिनी गा मारायचं ठेवलं की गाडी चालू करून पळून गेली.
हं.
आणि पळून गेल्यावर मग ह्या माणसावानी आमच्या पोरानं मला दवाखान्यात नेलं,
हं. कुठला दवाखाना?
सरकारी शिविलला.
हं.
शिविलला नेलं, मग तिथं लगेचच त्यांनी ही एक्सरे काढली, लगेच ती पायाला प्लास्टर हाताला करायली होती. तेवढ्या ते काळा शर्ट घातलेला माणूस होता. ती म्हणला माझं काम होऊ द्या, माझं काम होऊ द्या म्हणून त्यानं माझा अंगठा घेतला. त्यानं काय मला तुला मारलं आहे का विचारलं नाही, कशानं मारलं आहे का विचारलं नाही.
हं. हं.
मला बेहद वेदना होत होत्या. त्यानं ही अंगठा कागद चिटकवून घेतला.
हं.
त्याच्यावर काही कारवाई नाही, काय नाही. आता महिना झाला,
हं. पोलीस बिलीस कोणी आले नाहीत का?
कोण पोलीस आलं नाही ना काही विचारलं नाही.
तुम्ही बिबडी ठाण्यात गेलता का नाही?
बेंबळीला कशाला जावं, घटनाच घडली तिथं ह्याच्यापाशी शहर पोलीसच्या ह्याच्यात.
हं. घटना कुठे हद्दीत घडली? कुण्या पोलीस ठाण्याच्या?
ती आनंद ग ह्याच्यात झाली म्हणते, ते शहर पोलीस स्टेशनला झाली आहे म्हणते.
हं. बर.
ती शिवपार्वती मंगल कार्यालय जे आहे
हं. उस्म- ते म्हणजे बिबळी पोलिसाचा काही संबंध नाही का?
नाही, तिकडं काही संबंध नाही त्यांचा.
कुणाचा कुणाचा
बेंबळी पोलीस स्टेशनचा तिकडं नाही, त्यांची हद्दच नाही तिथवर.
काय संबंध नाही ना?
मग आता अं, कोणीच आलं नाही घरी?
अजूनपर्यंत कोणच पोलीस येऊन विचारला नाही तुम्हाला किती लागलं म्हणून.
हं. ती घटना घडली त्यावेळी तिथं पोलीस आलते का नाही?
कोणच आलं नव्हतं, फक्त ते शेरकर, मल्हारी, किरण सरपंच आणि ते आचारी ना आमचं एक बारकं पोरगं, एवढ्यानी मला दवाखान्यात नेलं.
बरं.
तिथं बी कोणी पोलीस आलं नाही.
मग आता काय मागणी आता?
सा सात वाजता घटना घडली.
आता किती दिवस झाला घटना होऊन?
आता आज सतरा तारीख आहे, आज महिना झाला. सतरा तारखे दिवशी सात वाजता मारले तिथं.
म्हणजे एक महिना झाला तरी कोणी आलं नाही.
हां हां, खोटं कशाला बोलू मी.
फोन बिन कुणाला करून सांगितलं पोलीस स्टेशनला वगैरे?
फोन ते किरणनं केलता,
हं, काय म्हणले?
मारलंय म्हणून कोण जाधव साहेब आहेत त्याला केलता.
हं, काय म्हणले मग ते?
काय काय झालं काम आहे तो तिथं असं मला पलंगावर झोपिल्यावर ती कालवा करत होती बाकीची, लय मारलंय लय मारलंय साहेब असं तसं एवढं झालं. मग तिथून दुसऱ्या दिवशी मग मला सोलापूरला पाठवलं त्यांनी.
मग आता काय मागणी? कुठं गेला? ॲडमिट कुठं होता?
तर ह्याला होता अश्विनीला.
अश्विनीला? किती दिवस होता?
तिथं बी बघा की
तीन तारखेपर्यंत होता.
हं.
सतरा तारखेपासून तीन अठरा
तीन दिवस.
सतराला म्हणजे अठरा तारखेपासून इथून गेला,
तारखेपासून तीन
हां.
तीन तारखेपर्यंत होता ते,
<coughs> डिसेंबर म्हणजे तीन जानेवारी डिसेंबर अठरा डिसेंबरला घटना घडली.
जानेवारीच्या तीन तारखेपर्यंत. हां, सतराला संध्याकाळी सात वाजता.
सतरा रात्री
सतरा डिसेंबर <laughs> दोन हजार तेवीसला. आज आज सतरा जानेवारी दोन हजार तेवीस,
हां,
चोवीस.
हे चोवीस आहे, बरोबर आहे.
चोवीस.
मग आता काय मागणी आहे तुमची?
का न्याय तर मिळाव ना साहेब, माझं काय गुन्हा तर दाखव.
हं.
जर माझा गुन्हा असेल तर मग कोण सुद्धा नाही.
गावातले लोक वगैरे कोणी आले नाहीत का तुम्हाला? हं.
तिथं गावात येण्याचं समजच नाही की इथं उस्मानाबाद आहे, साळुंके नगरच्या ते कमानीच्या पुढे झाली घटना, तिथले जमा झाली की हो.
हं. हं. मग आता काय मागणी आहे तुमची?
आणि न्याय मिळावं साहेब आम्हाला, अजून बी न्याय म्हण नाही म्हणलं तर काय
काय काय झालं मग? कुठं कुठं मारला? काय काय म्हणले अश्विनीमध्ये? किती बिल खर्च किती झाला?
खर्च का पोराली माहिती आहे, मला काय माहिती.
किती खर्च झाला?
खर्च तीन लाखाच्या जवळपास गेला.
हो, किती झाला खर्च?
चार लाख झाला म्हणते.
हां. काय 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 मोडलं काय काय?
ही हाय हात मोडलाय उजवा,
हां, हे डावा.
ही डावा हात मोडला, ही उजव्या हाताचे बी फ्रॅक्चर आहे आणि ही उजवा पाय जे आहे ती घोट्यात बी तुटलाय आणि घोट्याच्या वरून बी तुटलाय, दोन ठिकाणी तुटलाय,
हां. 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 बरं. एका जागेवरच येते म्हणजे.
एका जागेवर आहेत.
किती दिवस राहावं लागेल मला डॉक्टर?
डॉक्टर अजून तीन महिने एका जागेवरून हलता येत नाही म्हणले.
होय.
माझी एवढीच विनंती आहे की तात्काळ माझा जॉब घ्यावा पोलिसांनी आणि आरोपीला अटक करावं.
कोणी? हां. हां.
कि- किती किती आरोपी आहेत?
योग्य ते न्याय मिळावा. दोन.
हं. काय काय नाव आहे त्यांचं?
<clears throat> Ganesh Shrihari Jamdade आणि सोमनाथ बाळासाहेब बी म्हणते त्याच्या वडिलाला आणि जयहरी म्हणते अशी जमदाडे.
हं.